Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
फ्लावर आगे, लड़की लोग, फ्लावर फ्लावर पास.
माननीय प्रांत अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब, माजी मंत्री तथा युवा नेते अमित भैया देशमुख,
आ जाओ नीचे.
माननीय खासदार हुसेन दलवाई साहेब, अतुल लोंढे साहेब, आता ज्याने मार्गदर्शन केलं असं माजी खासदार तुकाराम रेगे पाटील, सिद्धार्थ हत्ती आंबिरे, बाळासाहेब देशमुख, नदीम इनामदार, भगवानराव वाघमारे, यशपालजी भिंगे सर, रविराज देशमुख, बाळासाहेब देशमुख, परभणी जिल्ह्यातून आलेले सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्याने माझ्यासोबत प्रवेश केला असा आलमगीर खान, त्याचप्रमाणे व्यासपीठावर काँग्रेस पक्षाचे मोहन जोशी साहेब, कारण की मी नवीन नवीन आहे, सगळ्याचे नाव जरा काँग्रेस पक्षामध्ये हळूहळू सगळं माहीतच होईल. अतुल लोंढे साहेबाचं नाव घेतलं आणि असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी पाथरी मतदारसंघातून आणि परभणी जिल्ह्यातून माझ्या एक हाकावर आपण सर्वजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
बाबा जानी साहब तुम आगे बढ़ो, बाबा जानी साहब तुम आगे बढ़ो.
म्हणजे काँग्रेस पक्ष. आता मी आल्याबरोबर अमित भैयाने माझ्यावर स्वागत केलं, मला सांगितलं बडी देर कर दी मेहरबान आते आते. विलासराव मला पाहायचंय, बोलायचंय. अरे आपको तो काँग्रेस में रहना चाहिए था, असं नेहमी सांगायचं. एकदा आबासोबत मी आमच्या पाथरीच्या कारखान्याच्या संदर्भात विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्याला भेटायला गेलो, तुम्हाला सांगितलं आपका कारखाने का काम हो जाएगा पर ये आदमी हमारे को दे दो, असं गमतीने नेहमी म्हणायचं. आज त्यांची आठवण, लोकांची आठवण माझ्या मनात आहे.
पण आजचं जे राजकारण, आजची जी परिस्थिती आहे, मग एक आपल्याला सांगू इच्छितो सर्व कार्यकर्त्याला, हे देशामध्ये भाजप आणि काँग्रेस दोनच पक्ष राहणार आहे, बाकीचे कोणी राहणार नाही. हे जेवढे पक्ष फुटून तोडून काही लोकांना जे घेऊन गेले हे काही टिकणार नाही. आता कोर्टाचा काय निकाल येईल आपण पाहू त्याच्यामध्ये. पण आजची परिस्थितीला हे काँग्रेस पक्ष सबंध देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढा देणारा एक पक्ष आहे. म्हणून काँग्रेस पक्षाचा हात बळकट करणं आणि काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभं राहणं, कारण की आपला महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा महाराष्ट्र, हे पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. हे राज्यामध्ये जास्त दिवस जाती धर्माचा राजकारण करून कुर्सी बळकिता येत नाही. आता सध्या चालू आहे, आपण पाहतो की समाजा समाजामध्ये दरी निर्माण करण्याचं काम, समाजा समाजामध्ये जातीभेद निर्माण करण्याचं काम, समाजा समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम जरी करता महाराष्ट्र देशात चालू आहे, उत्तर प्रदेश धर्तीवर महाराष्ट्राचे राज्याची वाटचाल सुरू आहे. म्हणून मी आपल्याला सांगतो की आपण फुले शाहू आंबेडकर छत्रपती महाराजांचे राज्याचे आपण एक कार्यकर्ते, आपण मतदार आहेत, आपण लोक आहेत, सर्व जाती धर्माला आपण घेऊन पुढे जात आहे. हे विचाराने आपण काँग्रेस पक्षाची कास, कारण की पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं, पवार साहेब ते विचारायचं. आता भविष्याच्या राजकारणामध्ये मी एक आपल्याला माननीय प्रांताध्यक्षाला या ठिकाणी आश्वासन देतो आणि आमचे अमित भैयाला आणि सर्व काँग्रेसचे पदाधिकाऱ्याला या ठिकाणी मी आपल्याला आमच्या सर्व जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी अवगत करतो की परभणी जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष नंबर एकचा पक्ष राहील. जिल्हा परिषद असू द्या, महापालिका असू द्या, नगरपालिका असू द्या किंवा नगरपालिकेचे सदस्य असू द्या, आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा पक्ष होता, पण आता एक काँग्रेस नंबर एकचा पक्ष पक्ष राहील याची मी आपल्याला सर्वांना साक्षीने आपल्याला या ठिकाणी गवाही देतो. आणि भविष्याचे राजकारणामध्ये आपण असाच एकोपाने, आपण असाच ताकदीने, आपण सर्व जाती धर्माच्या लोकांनी काँग्रेसच्या पाठीशी उभं राहून जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, मराठवाड्यामध्ये काँग्रेस कशी बळकटी येईल, काँग्रेसला कशी ताकद मिळेल याच्यासाठी अहोरात्र माझे प्रयत्न राहतील, एवढंच हे निमित्ताने आपल्याला सांगतो. आणि आपण सपकाळ साहेब, अमित भैया, सर्व लोकांनी अत्यंत विश्वास, आमचे यशपाल भिंगे त्यांनी सारखा आमचे हत्ती आंबे, हे सगळ्या लोकांनी काँग्रेसमध्ये मला येण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि माझ्या मनात बी होतं. मी आता या ठिकाणी बोलू इच्छित नाही, पण माझ्या मनात होतं की आपल्याला काँग्रेसमध्येच अशी परिस्थिती आहे राज्याची, कुठं आपल्याला आता हे देशाचा, या राज्याचा जर भला करायचा असेल, चांगला विचाराने आपल्याला पुढे जायचं असेल, ह्या राज्यामध्ये देशामध्ये सामाजिक एकोपा ठेवावा लागणार असेल तर आपल्याला काँग्रेस पक्षाची विकास धरावा लागणार आहे. याच्याशिवाय मतदार असेल किंवा कार्यकर्ते असेल किंवा नेते असतील, धर्मनिरपेक्ष विचाराने आपण काँग्रेस पक्ष हे महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा पक्ष करू, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि मला मोठा सन्मान या ठिकाणी पक्षाचे सर्व यशपाल भिंगे साहेब, मी आपल्याला सांगतो की आपल्याला निराशा होऊ देणार नाही. पक्ष कसा मजबूत होईल, पक्षामध्ये सगळं लोक आम्ही एकोपाने राहू. तुकाराम बापू असतील, आमचे बाळासाहेब देशमुख असतील, आमचे भगवानराव शहराचे वाघमारे असतील, हे सर्व लोकांची आमची इनामदार असतील, रविराज असतील, काही नाही असं आम्ही सगळं एके विचाराने, कारण की आता आपल्याला काम केले तर आपली जमीन फार सुपीक आहे. आमची परभणी जिल्ह्याची जमीन मायनिंग डिस्ट्रिक्ट आहे, त्या डिस्ट्रिक्टमध्ये चांगलं वातावरण आहे, पण हे वातावरण टिकविणं आणि वातावरणाकडे लोक वळविणं आणि पक्षाचं वाटचाल करणं, गावागावामध्ये पक्षाची शाखा उघडणं आणि पक्ष बळकट करणं, ह्याच्यासाठी लोक उत्स्फूर्तपणे तयार आहेत. आज मला येण्यासाठी मला मला फोन करून बंद करावं लागलं की इतके लोक जिल्ह्यातून या ठिकाणी येण्यासाठी उत्स्फूर्तपणे तयार होते. की चांगला निर्णय घेतला. सगळे कार्यकर्ते म्हणायचे आम्हाला सांगता येत नव्हतं तुम्हाला, पण तुम्ही एक चांगला निर्णय घेतला. असं प्रकारचे प्रत्येक गावातून, मग पूर्णा तालुका असेल, इव्हन वसमत तालुका असेल, हिंगोली जिल्हा असेल, अहमदपूर असेल, हे प्रत्येक गावातून प्रत्येक शहरातून मला फोन आले की साहेब आम्हाला वेळ द्या, आम्हाला वेळ द्या आणि तुम्ही एक चांगला निर्णय या ठिकाणी घेतला. असं प्रकारचे उद्गार सातत्याने सगळे कार्यकर्ते ज्याला माझी ओळख आहे ते मला फोन करत होते, ज्याची ओळख नाही ते सुद्धा मला फोन करीत होते की तुम्ही एक चांगला निर्णय घेतला आणि आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत. जालन्यामध्ये तर लोकांनी एवढं मोठं सत्काराची तयारी सुद्धा ठेवली आहे. कुणी गेलं तर काय फरक पडणार नाही जालन्यामध्ये, लोक जागेवर आहे.
पक्षाचा एक विशेष आहे अमित भैया, लोक नेते जाऊ द्या पण जनता जागेवर आहे, मतदार जागेवर आहे. मतदार हलणार नाही, पण मतदाराला दिशा दिशा देणारा नेतृत्व त्या ठिकाणी असला पाहिजे. जनतेला बरोबर घेऊन नेतृत्व त्या ठिकाणी पुढे गेला पाहिजे. निश्चितपणे काँग्रेसच्या विचाराचा हे आपला महाराष्ट्र आहे, पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. भविष्यात आपले आता चार दिवस असते बरे वाईट हे दिवस निघून जातील. आणि आपण पाहतो की आज सरकारची बी परिस्थिती काय, काही काही बरेचसे आमचे कार्यकर्ते या ठिकाणी येण्यापासून रोखण्यात आला की तुला असं देतो, तुला तसं देतो, तुला हे करतो, तुला ते करतो, पण यांच्यातच नाही काय म्हणतात ना ते वाटीतच नाही तर ताटात काय आहे, अशी परिस्थिती आहे. तर मला आपल्याला विनंती करेन की जसं आपण एवढे मोठ्या संख्येने आले आणि आयोन या ठिकाणी माझा मनोबल वाढवलं, पक्षाचं ताकद तुमच्या रूपाने या ठिकाणी परभणी जिल्ह्याची आपल्याला दिसून आली. भविष्यात आपण असंच एकोपाने परभणी जिल्ह्यामध्ये काँग्रेस वाढविण्याचा आणि काँग्रेस पक्ष मजबूत करण्याचं काम करूया, एवढं सांगतो. जास्त वेळ न घेता मी आमचे प्रांत अध्यक्ष अमित भैयाला, आमच्या मराठवाड्याचं नेतृत्व आहे, तरुण नेतृत्व आहे, साहेब तुमचा वेळ आम्ही जेव्हा म्हणले तेव्हा परभणीला द्यायचा की तुमचा आम्हाला वेळ परभणी जिल्ह्याला ज्या ज्या ठिकाणी मी फिरेल येथे भागामध्ये आपल्याला आम्हाला आवश्यकता वाटली तो निश्चितपणे आम्ही तुम्हाला बोलून घेऊ. आमचे प्रांत अध्यक्ष यांचाही वेळ आम्हाला पाहिजे की आपण आठ दिवसांनी आधी हत्ती आंबेरे आमचे नागसेनजी, तुम्ही सगळे काँग्रेसमध्ये येण्यासाठी तुम्ही नेहमी टोमका मारायचे, मला बोलायची चला या इकडे, तुमचे जासूस बरेचच आहे म्हणजे पक्षामध्ये ओळखण्याचे काम करा. आणि माझा विचार तेच होता. मला आता जास्त वेळ न बोलता मी सर्वांचा कार्यकर्त्यांचा या ठिकाणी मनापासून काँग्रेस पक्षामध्ये आपण माझ्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांना प्रवेश केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.